करायचं काय? या एलवॉर्ड अधिकाऱ्यांचं करायचं काय?
एवढा मोठा भ्रष्टाचार चालू आहे ना एलवॉर्डमध्ये, त्याची मी तुम्हाला काय सांगू. परंतु त्यांच्यावर आम्ही किती तक्रार दिली ना तरी कारवाई होत नाही. फक्त मुख्यमंत्री तिथं बसून आम्ही हे काम केलंय, मुंबई खड्डेमुक्त केली आहे, फक्त खोकले आश्वासन द्यायचं काम चालू आहे. पण मी तुमच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांना दाखवणार आहे की साहेब तुम्ही बघा आमच्या इथे काय परिस्थिती आहे.
चांदिवली विधानसभेमध्ये इथले विभाग अध्यक्ष महेंद्र भानुशाली मनसेचे यांच्या वतीने आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि आंदोलनाचा विषय हा नेहमीचा मुंबईकरांना त्रस्त करणारा विषय आहे आणि तो म्हणजे मुंबईतल्या रस्त्यांवर असलेले खड्डे. सर, काय सांगाल, रस्त्यांवरचे खड्डे आहेत, त्यातनं अनेक मुंबईकर दर दिवशी प्रवास करता आहेत, अनेकांचे जीव सुद्धा जात आहेत, तरी सुद्धा महानगरपालिकेचं कुठेतरी याकडे लक्ष वेधलं जात नाहीये का असं वाटतंय का?
महानगरपालिकेला पण माहिती आहे की इथे खड्डे आहेत. स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार असतील, खासदार असतील की नगरसेवक असतील, ते पण ह्याच रस्त्यावरनं जातात, त्यांचे कार्यकर्ते पण या रस्त्यावरनं जातात, पण कुणाला जनतेची पडलेली नाही. कारण त्यांना माहिती आहे की खड्डे भरले, चांगले रस्ते बनवून दिले, त्याच्याने काय होणार नाही. लोकांना काय पाहिजे? मोफत छत्री पाहिजे, मोफत साडी पाहिजे, मोफत प्रेशर कुकर पाहिजे, मोफत यात्रा पाहिजे. म्हणून ह्या सगळ्यांमधनं भ्रष्टाचार करायचा आणि सगळे वाटप जनतेमध्ये टाकायचं, हेच काम चालू आहे. मी तुम्हाला सांगतोय, मेंटेनन्स डिपार्टमेंट आहे, एवढा भ्रष्ट डिपार्टमेंट आहे एलवॉर्ड, एवढा मोठा भ्रष्टाचार चालू आहे ना एलवॉर्डमध्ये, त्याची मी तुम्हाला काय सांगू. परंतु त्यांच्यावर आम्ही किती तक्रार दिली ना तरी कारवाई होत नाही. त्यांना काही पडलेला नाहीये इकडे खड्ड्यांबद्दल. आमचे काल 2 बाईकवाले ह्या खड्ड्यांमधनं पडले. लोक सांगतात, आमदारांना सांगतात, नगरसेवकांना सांगतात, पण फक्त मुख्यमंत्री तिथं बसून आम्ही हे काम केलंय, मुंबई खड्डेमुक्त केली आहे, फक्त खोकले आश्वासन द्यायचं काम चालू आहे. पण मी तुमच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांना दाखवणार आहे की साहेब तुम्ही बघा आमच्या इथे काय परिस्थिती आहे. काल सन्माननीय राजसाहेबांनी तुम्हाला जी भेट घेतली आहे ना, तुम्हाला जगवण्यासाठी भेट घेतली आहे. तुम्ही जागृत व्हा आणि खाली तुमचे जे झोपलेले लोक आहेत ना त्यांना काम करायला सांगा, कुठंतरी एक खड्डे बुजवायला सांगा. काल 2 दिवसा अगोदर पाणी आला, लोकांच्या घरात एवढं एवढं पाणी गेला, लाखो रुपयांचं नुकसान झालं. लोकांना माहीत पडत नाही की आम्ही वर्षभरात 500 ते 600 रुपयाचा माल घेतो त्यांच्याकडनं, फणस, छत्री, पण हे पाणी भरला की लाखो रुपये गेले. हे भ्रष्टाचार होतोय म्हणून गटर साफ होत नाही, बरोबर आहे ना? आणि तुमच्या घरात पाणी येतोय. तर आता जनतेने विचार करावा की तुम्हाला हेच लोक पाहिजे की आता कुठंतरी महानगरपालिकेमध्ये तुम्हाला नवीन चेहरे पाहिजे, आता जनतेने ठरवावं.
खरं तर काल raj thackeray फडणवीसांची भेट घेतलेली होती, त्यामध्ये मुंबईचा सुद्धा विषय त्यांनी त्यांच्यासमोर मांडलेला होता की मुंबईमधलं ट्रॅफिक असेल किंवा मुंबईमधले खड्डे असतील, पण गेली अनेक वर्षानुवर्ष हीच परिस्थिती मुंबईच्या रस्त्यांवर आहे. पावसाळा येण्यापूर्वी पालिकेने असं आश्वासन सुद्धा दिले होतं की मुंबईतल्या रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे किंवा गटारं साफ झालेली आहेत, मिठी नदीतलं गाळ काढण्याचं जे प्रमाण आहे ते सुद्धा झालेलं आहे, पण तरी सुद्धा रस्त्यांवरती पाणी साचलेलं आणि मुंबईची तुंबई पाहायला मिळाली.
बघा, हे खड्डे तर सोडा, हा तुम्ही ज्या रस्त्यावर उभे आहात ना, हा रस्ता 2 वर्षा अगोदर ह्याचा वर्क ऑर्डर निघालेला आहे. 2 वर्षापासून आम्ही हा NSS road, Lavji Vatsa Salve road याचं नाव आहे.
कोणता रस्ता आहे हा?
2 वर्षा अगोदर याचा टेंडर निघालाय, वर्क ऑर्डर आहे. निवडणूकच्या अगोदर आमदार दिलीप लांडे यांनी नारळ फोडला इथे की तुम्ही मला मतदान करा, मी तुम्हाला हा रोड बनवून देतो. लोकांनी मतदान केलं, त्यानंतर परत खुश करण्यासाठी 2 वेळ नारळ फोडले. आज नारळ फोडून 8 ते 9 महिने झाले, कुठं रोडचा काम चालू आहे? फक्त गुमराह करायचं काम चालू आहे. लोकांना मोफत फणस, मोफत छत्री, मोफत साडी द्यायचं आणि त्यांचा माइंड डायव्हर्ट करायचा आपल्याकडे. पण जनतेला समजायला पाहिजे की आता आपण जर याच अमिषांवर जगलो ना तर उद्या आपल्या मुलाबाळांचा भविष्य धोक्यात आहे.
आज तुम्ही प्रतिकात्मक रूप सुद्धा दिसतंय की मुंबईतल्या खड्ड्यांमध्ये जेव्हा अपघात होतात आणि अपघातानंतर मुंबईकरांची काय परिस्थिती असते त्याचं हे प्रतिकात्मक रूप आहे. काय सांगाल याबद्दल?
मी हेच दाखवण्याचा प्रयत्न केलाय की माझ्या चांदिवलीची जनतेची अवस्था तुम्हाला अशी पाहिजे का? देवेंद्र फडणवीस साहेब असतील, महानगरपालिकेचे आमचे एलवॉर्डचे हेर्लेकर साहेब असतील किंवा स्थानिक आमदार नगरसेवक असतील, तुम्हाला असे लोक पाहिजेत का आपल्या चांदिवलीचे? जर तुम्हाला असेच पाहिजे तर अजून खड्डे होऊ द्या, आम्हाला काही फरक पडत नाही. तुम्हाला जर असेच लोक पाहिजे असतील तुमचे मतदार अशा परिस्थितीमध्ये तर अजून खड्डे होऊ द्या, आम्हाला काय फरक पडत नाही, पण आम्ही तुम्हाला झोपू देणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिथे जिथे खड्डे असतील तिथे तिथे रोज आंदोलन करणार.
काहीच आता निवडणुकांचं चर्चासत्र सुरू आहे, महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. काय वाटतं या सगळ्या विभागाचा जो विकास आहे त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
बघा, एल वॉर्डमध्ये आम्ही एवढं काम करतो, लोकांना पाणी भेटत नाही, आम्ही त्याच्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आंदोलन करतो. खड्ड्यांचं आंदोलन आम्ही करतो, गटर साफ आम्ही करत नाही, आमचे शाखाध्यक्ष स्वतः जाऊन तिथे लोकांचे गटर साफ करताय. माझं म्हणणं एवढं आहे की एवढं केल्यानंतर तुम्ही फक्त मोफत छत्री, मोफत साडी ह्याच्यामध्येच तुम्ही जाणार आहे का? मी तुमच्या माध्यमातून चांदिवलीच्या जनतेला सांगतोय की तुम्हाला फक्त मोफतचं पाहिजे की चांगले काम करणारे लोक पाहिजेत. आता यावेळी ठरवा, जसे हे तुम्हाला मूर्ख बनवतात ना प्रत्येक वर्षी निवडणुकीमध्ये हे मोफत देऊन, तुम्ही त्यांना मूर्ख बनवा, त्यांच्याकडनं साड्या घ्या, त्यांच्याकडनं प्रेशर कुकर घ्या, मोफत यात्रा करा, पण मतदान चांगला काम करणाऱ्या पोरांना द्या. माझी तेवढी विनंती आणि परिवर्तन करा, नाही तर तुमची हीच अवस्था राहणार.
रस्त्यांचा मुद्दा आहे, पालिका जो कर घेते त्यात स्ट्रीट टॅक्स जो आहे, पथकर आहे, तो सुद्धा घेतला जातो पालिकेकडनं. मात्र पालिका जी सुविधा देते ती कुठेतरी मुंबईकरांपर्यंत पोहोचते का, की त्याचीही अशी अवस्था असते दयनीय?
बघा, ऑन पेपर मोठे मोठे टेंडर आहेत, परंतु ते टेंडरमध्ये जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला ते पैसे भेटणार ना. पण कसं आहे, भ्रष्टाचार करायचा असेल तर काम करायचं ना, फक्त खोटे फोटो काढायचे. लोकप्रतिनिधी मिळालेले आहेत, एलवॉर्ड मिळालेला आहे आणि त्याच्यामध्ये पैसे पास करून घ्यायचे. जर पैसे खाऊन जातात म्हणून ही अवस्था आहे ना. जर तुम्ही प्रॉपर काम केलं असतं तर खड्डे का दिसले असते?
तुमचा जो खड्ड्यांचा टेंडर आहे त्याच्यामध्ये करोडो रुपये भेटतात तुम्हाला, मग खड्डे भरले तर पैसे पास होणार, पण ह्यांना भ्रष्टाचार करायचा आहे, हे डायरेक्ट पैसे पास करून घेतात आणि कुठेही खड्डे भरत नाही.
मनसे नेते संदीप देशपांडे सुद्धा मुंबई महानगरपालिकेतल्या अनेक घोटाळ्यांसंदर्भात दररोज पत्रकार परिषद घेत आहेत. त्याच्या मार्फत ते मुंबई महानगरपालिकेतले घोटाळे जे आहेत ते समोर आणत आहेत लोकांच्या. आज सुद्धा त्यांनी एक अशीच पत्रकार परिषद घेतली होती. काय वाटतं, मुंबई महानगरपालिकेत जर एवढ्या मोठ्या प्रमाणात घोटाळे होत असतील तर जनतेकडे कुठेतरी पालिकेचं दुर्लक्ष होतंय का?
बघा, एवढे भ्रष्टाचार चालू आहे, संदीप देशपांडे साहेब पण काढतायत, इथं प्रत्येक विभाग अध्यक्ष असेल, शाखाध्यक्ष, आणि आम्ही जनतेसमोर दाखवतोय की इथं भ्रष्टाचार चालू आहे. आता येणाऱ्या निवडणूकमध्ये जनतेने ठरवायचं आहे की आपण काय करायचंय, कारण 55,000 कोटीची महानगरपालिका आहे, तुम्हाला काय सुविधा भेटते? तुमच्या घरात गुडघ्या गुडघ्यापर्यंत पाणी आहे, खड्डे आहेत, घराच्या बाहेर कचरा पडलाय, मग पैसे जातात कुठं? हे सगळे पैसे सत्ताधारी आणि कॉन्ट्रॅक्टर आणि जे अधिकारी आहेत त्यांच्या खिशात जातात. आता जनतेने समजावं, माझी तुमच्या माध्यमातून जनतेला विनंती आहे, आता बस करा, कुठंतरी तुमचा डोळे उघडा आणि जागृत व्हा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नगरसेवक जास्तीत जास्त निवडून द्या. आम्ही 100% तुमच्यासाठी नगरसेवक नसताना काम करतोय, नगरसेवकाची संधी दिली तर आम्ही किती काम करणार, फक्त एक संधी द्या, सन्माननीय राजसाहेबांना एक संधी द्या.
मुंबई महानगरपालिकेची आणि मुंबईकरांची जर का परिस्थिती सुधरवायची असेल तर राज ठाकरेंना एक संधी नक्की द्या असंही त्यांचं म्हणणं आहे. त्याचसोबत मुंबईकर जनतेला जे हाल सोसावे लागत आहे तर त्याला नेमकं कारणीभूत कोण असा सवाल सुद्धा महेंद्र भानुशाली यांनी उपस्थित केला आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.